मैदान पूर्णपणे यात्रा कमिटीच्या माध्यमातून होणार आहे. कुठल्याही पद्धतीचं अ, पक्षपातीपणा इथं होणार नाही. मैदान पूर्णपणे पारदर्शक होणार आहे. अ, गट असतील, सेमी असतील किंवा फायनल असेल, या तिन्ही अ, राऊंडच्या चिठ्ठ्या ह्या बैलगाडा मालक असतील किंवा त्यांच्या समवेत समक्ष चिठ्ठ्या उचलून इथं काढल्या जातील. अ, यात्रा कमिटीच्या माध्यमातून किंवा अंगापूरमधील कुठल्याही कुणाच्याही नावावर बैलगाडी पळवली जाणार नाही.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण अंगापूर फाटीवरती आलेलो आहे. तसं म्हणायला गेलं तर अंगापूर फाटी सर्वांना माहिती आहे, प्रसिद्ध अनेक बैलगाडी मैदान या फाटीवरती होत असतात. बंदी सुद्धा अनेक मैदान या ठिकाणी झालेली आहेत. फाटी दाखवण्याची काही गरज नाही, तरी पण आपण व्हिडिओच्या शेवटी फाटी दाखवूया. या ठिकाणी दिनांक दोन चार दोन हजार चोवीस रोजी भव्य आणि दिव्य यात्रेचं मैदान भरणार आहे. हे मैदान कसं होईल किंवा मैदान नियम अटी संपूर्ण आढावा घेण्यासाठी आज आपण अंगापूर गावामध्ये आलेलो आहे. आपल्या बरोबर यात्रा कमिटी आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि या मैदानाविषयी संपूर्ण आढावा घेऊया. काका नमस्ते.
नमस्ते.
अं, प्रथम नाव सांगा आणि मैदान कशा निमित्त आहे, कसं मैदान होईल याच्याविषयी काय सांगचाल?
माझं नाव जयसिंग रघुनाथ कनसे, माजी संचालक अजिंक्य तारा सहकारी साखर कारखाना. सालाबादप्रमाणे अंगापूर वंदन येथे येवर्जनाथ देवाची यात्रा भरपूर मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून अंगापूर वंदन येथे यात्रेनिमित्त बैलगाड्याच्या जंगी शर्यती होत असतात. या शर्यती नेहमीच होत असतात. अंगापूरचं मैदान एक असं मैदान आहे की ज्या मैदानात पावसाळ्यात सुद्धा इथं बैलगाड्याच्या शर्यती घेतल्या तरी हरकत नाही, अशा प्रकारचं ट्रॅक त्या अशा प्रकारच्या फाटी इथं आहेत. हे मैदान संपूर्ण महाराष्ट्रात मोठमोठे बैल, मोठमोठे लोक मोठमोठ्या बैलाच्या इथं येतात आणि मोठ्या प्रमाणात बैलगाड्या इथे येऊन निपक्षपातीप्रमाणे ही बैलगाडी शर्यत अंगापूरची जी यात्रा कमिटी आहे ती यात्रा कमिटीच्या मार्फत आणि बैलगाड्या जे मंडळ आहेत त्या मंडळामार्फत घेतली जाते. बस.
दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव किशोर कनसे. मी अंगापूर वंदन विकास सेवा सोसायटीचा संचालक आहे. त्याचबरोबर अ, अंगापूर यात्रा कमिटीमध्ये अ, यात्रेच्या नियोजनामध्ये आम्ही सगळं काम करत आहोत.
अं, कसं मैदान होईल, लोकांना काय सांगताल? आजकाल मैदान व्यवस्थित होत नाहीत, रितसर होत नाहीत. आपलं यात्रेचं आहे, गावाचं, देवाचं मैदान आहे, कसं होईल?
दोन आणि तीन तारखेला अंगापूरमध्ये एवारजीनाथ यात्रा आहे. त्या एवारजीनाथ यात्रेनिमित्त युवा महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस असं तीन पी असलेलं पारंपरिक, पारदर्शक आणि प्रतिष्ठेचं असं मैदान अंगापूरमध्ये पार पडत आहे. या या मैदानाचं नियोजन पूर्णपणे यात्रा कमिटी करत आहे. यात्रा कमिटीचे अध्यक्ष पैलवान ऋषिराज कनसे, त्याचबरोबर उपाध्यक्ष दादासो कनसे आणि यात्रा कमिटीच्या नियोजनाखाली हे मैदान इथं पार पडणार आहे. तर या मैदानामध्ये एक आदत एक बैल त्याचबरोबर एक दुसा एक बैल असं हे मैदान होणार आहे. दोन तारखेला या मैदानाचं नियोजन आहे. एक तारख एक तारखेला रात्री नऊ वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीनं जे बैल बैलगाडा मालक असतील ते नोंद करतील, त्यांना प्रवेश फी फक्त सातशे रुपये होणार आहे आणि बाकीचे त्या दिवशी जी नोंदणी करतील त्यांना प्रवेश फी ही एक हजार रुपये असणार आहेत. या मैदानामध्ये सात बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस हे एकसष्ट हजार एकशे अकरा रुपये आहे. दुसरं बक्षीस एक्केचाळीस हजार एकशे अकरा रुपये आहे. तिसरं बक्षीस एकतीस हजार एकशे अकरा रुपये आहे. चौथं बक्षीस एकवीस हजार एकशे अकरा रुपये आहे. पाचवं बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये आहे. सहावं बक्षीस सात हजार एकशे अकरा रुपये आहे आणि सातवं बक्षीस पाच हजार एकशे अकरा रुपये आहे. अशी त्याचबरोबर बक्षिसांबरोबर मानाची ढाल दिली जाणार आहे. महत्वाचं सांगायचं म्हणजे हे मैदान पूर्णपणे यात्रा कमिटीच्या माध्यमातून होणार आहे. कुठल्याही पद्धतीचं पक्षपातीपणा इथं होणार नाही. मैदान पूर्णपणे पारदर्शक होणार आहे. गट असतील, सेमी असतील किंवा फायनल असेल, या तिन्ही राऊंडच्या चिठ्ठ्या ह्या बैलगाडा मालक असतील किंवा त्यांच्या समवेत समक्ष चिठ्ठ्या उचलून इथं काढल्या जातील. यात्रा कमिटीच्या माध्यमातून किंवा अंगापूरमधील कुठल्याही कुणाच्याही नावावर बैलगाडी पळवली जाणार नाही. कोणत्याही बैलगाडी मालकांबरोबर पक्षपातीपणा केला जाणार नाही, कारण अंगापूरचं मैदान हे पारंपरिक आणि पूर्ण होणारं मैदान आहे. तरी या मैदानात बैलगाडी शौकीन आणि मालक असतील यांनी आपला सहभाग नोंदवावा व हे मैदान उत्कृष्ट पद्धतीनं पार पडेल यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.
अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, नाव सांगा किंवा मैदानाचं अं, कसं नियोजन किंवा अं, जे निकाल असतील त्या निकालासंदर्भात काय आहे?
नमस्कार, माझं नाव वसंतराव रामचंद्र कनशे, यात्रा कमिटी अंगापूर. दोन तारखेला येवारनाथ यात्रेचं भव्य आणि दिव्य मैदान अंगापूर येथे चालणार आहे. तर त्या यात्रेच्या मैदानाबद्दल जे नियम आणि अटी असतील ती बैलगाडी क्षेत्राशी सगळ्या निगडीत अटी असतील. पहिल्यांदा तर बैलगाडी लॉबी टच झाली किंवा लॉबीच्या बाहेर गेल्यानंतरच ती बैलगाडी फॉल दिली जाणार आहे.
तासात चाक वगैरे गेला, बैल गेला तर नाही.
तासात चाक वगैरे हा, आणि लॉबी टच आणि तास लॉबी टचला निकाल आहे, पण लॉबी टच होऊन जर बाहेर गेली गाडी तर ती फॉल धरली जाणार आहे. पुढे जर गट जो पहिला पार्ट पुढल्या साईडला दिसत निकाल रेषेत जो पुढं असेल त्यालाच हा निकाल दिला जाणार आहे. नंतर जर सामना गाडी उतरली तर ती गाडी पण पुन्हा माघारी पाठवली जाणार आहे. आणि पूर्ण हा निकाल आहे हा पूर्ण यात्रा कमिटीच्या निकाली पंचावर अवलंबून राहणार आहे.
लगेच
तिथे कोणाचा हस्तक्षेप चालणार नाही, कुठल्याही राजकीय बेश इथं धरला जाणार नाही, कुठली वशिलाबाजी इथं चालणार नाही.
यात्रेचं मैदान आणि
एवढं यात्रेचं मैदान असल्यानं रिसर आणि महत्वाचं म्हणजे आम्हाला दोन तारखेला ही रिसर परवानगी मिळालेली आहे, त्याही तुम्हाला ती आम्ही टाकू तुमच्या तुमच्या मार्फत आम्ही सर्वांना त्या युट्यूब चॅनलवर तुमच्या टाकण्याची व्यवस्था करू आम्ही.
बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल यावं मैदानात?
बैलगाडी मालकाने दरवेळेस मैदान आहे, दरवेळेस पारदर्शक मैदान होतं. जसं मागच्या मैदानाला जसं बैलगाडी मालकाने सहकार्य केलं तसं याही वेळेस बैलगाडी मालकाने लवकरात लवकर गाड्या नोंदवाव्यात, कारण उन्हाची तीव्रता जास्त आहे, टेम्परेचर इतकं जास्त आहे की त्या तीन दोन वाजता असं वाटतं की बैल सोडायची नको. त्यामुळे बैलगाडी मालकाने जेवढ्या लवकर येता येईल तेवढं लवकर येण्याचा प्रयत्न करावा. त्या निमित्ताने यात्रेचं मैदान असल्यामुळे परत यात्रेसाठी परत सगळं आम्हाला यात्रा कमिटीला तिकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे जेवढ्या लवकर लवकर बैलगाडी इथे येतील तेवढ्या लवकर लवकर आम्हाला मैदान पूर्ण करता येईल.
दादा नमस्ते.
नमस्कार.
मैदान काय झाले आता सगळीकडे मैदान लेट लेट व्हायला लागले, अंधार पडल्यानंतर बैलांना पळायला सुद्धा अडचण येते. आपलं मैदान कसं होईल?
नाही, आपल्या इथं मैदानी यात्रा कमिटीचं मैदान असल्या कारणानं मैदानी आमच्या इथं लवकर चालू होणार आणि लवकर उजेडातच मैदान आम्ही फायनल घेणार आहे. अ, बैलगाडी मालकांना सगळ्यांना विनंती आहे की लवकर लवकर गाड्या नोंदवून उजेडात फायनल घ्यायचे. त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करावं आणि मैदान लवकर संपवायचे ह्या हिशोबानं गाड्या नोंद कराव्या त्या. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे दोन तारखेला जे मैदान होणार आहे ते सरकारी परमिशन आम्हाला भेटलेली आहे. कोणत्याही कारणास्तव हे मैदान कॅन्सल होणार नाही, मैदान हे शंभर टक्के होणार आहे, याची सर्वांनी दखल घ्यावी.
एवारजीनाथ यात्रेनिमित्त अंगापूरमध्ये दरवर्षी बैलगाडा शर्यत भरत असते. अं, आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले अं, यांचा आज वाढदिवस आहे. दर दरवर्षी यात्रा यात्रेचं मैदान, त्याचबरोबर अं, शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा वाढदिवस असं औचित्य औचित्य साधून अंगापूरमध्ये मैदान घेतलं जातं. यावर्षी आचारसंहिता असल्यानं यात्रा कमिटी किंवा अं, महाराष्ट्र केसरी असं मैदान दिलेलं आहे. अ, तरीही या मैदानाला नेहमीच भाऊसाहेब महाराज असतील, शिवेंद्र बाबा असतील यांचं सहकार्य लाभलेलं असतं. तरी अ, शिवेंद्र सिंहराजे मित्र समूह अंगापूर यांच्या मार्फत आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. अं, मित्रांनो, त्याचबरोबर आपण फाटी काय दाखवायची गरज नाही, महाराष्ट्रातील एक नंबरची फाटी आहे. अं, जी कटनाची फाटी पावसाळ्यात सुद्धा चालू शकते अशी फाटी आहे. अं, अंगापूरची फाटी अनेक बैलगाडी मालक बिनजोडचं मैदान असो किंवा अनेक मैदान असो, अं, तीन फेऱ्याची मैदान असो किंवा गट टू फायनल असो, अनेक मैदान या फाटीवरती झालेले आहेत. फाटी आपण बघू शकताय कोण नवीन असेल तर. आणि त्याचबरोबर इकडे थांबायला सुद्धा चढाची जागा असल्यामुळे बरोबर चढावरती जाऊन बैल थांबली जातात. असं हे अंगापूरचं मैदान आहे. आपण सर्वांनी या मैदानाला यावं आणि मैदानाची शोभा वाढवावी.